माननीय रवी राणाजी, माननीय नवनीत राणाजी यांचं अभिनंदन करण्याकरता मी आलो आहे. ऑपरेशन सिंदूर समर्पित विदर्भातली सर्वात मोठी दहीहंडी आणि हा यशस्वी प्रयत्न देशाच्या सैनिकांना समर्पित करणारा माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या धाडसाला पुढं नेणारा हा दहीहंडीचा उपक्रम माननीय नवनीत राणाजी, रवी राणाजी यांनी केला. आज 50,000च्या वर युवा पिढी, युवा वर्ग या दहीहंडीच्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी शुभेच्छा दिल्या आहे. खरं तर आज अमरावतीमध्ये चांदूर आणि तिवसामध्ये प्रचंड पाऊस झाला. या 3 दिवसामध्ये प्रचंड मोठं शेतकऱ्याचं नुकसान झालं. त्याचं सर्वेक्षण करून प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये त्या सर्वेक्षणाचा रिपोर्ट तयार करून त्या ग्रामपंचायतला दाखवून आम्ही या ठिकाणी या सर्व शेतकऱ्यांची नुकसान भरपाई देण्याचाही आज निर्णय आपण केला. खरं तर आज निवडणूक आयोगाने राहुल गांधी यांना लोकशाही विरोधी, संविधान विरोधी त्यांचं जी वागणूक आहे राहुल गांधीची, खरं तर निवडणूक आयोगाने संपूर्ण खोडून काढलेलं आहे. लोकशाही विरोधी, संविधान विरोधी वागणूक राहुल गांधींनी करू नये असंही निवडणूक आयोगाने सांगितलं. कारण निवडणुकीच्या सारख्या पावित्र्य असलेल्या निवडणूक आयोगाला ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाच्या पावित्र्यावर शिंतोडे उडवण्याचं काम राहुल गांधी करतात आहे, यावर निवडणूक आयोगाने आज आपलं उत्तर दिलं आहे. खरं तर राहुल गांधी यांनी आपल्या काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्राच्या नेत्यांनाच विचारलं पाहिजे की निवडणुकीमध्ये 1 लक्ष बूथवर आपले प्रतिनिधी, काँग्रेसचे प्रतिनिधी तुमचे होते, त्यांनी कुठलंही ऑब्जेक्शन घेतलं नाही, मतदार यादीवर ऑब्जेक्शन घेतलं नाही, निवडणुकीच्या दिवशी ऑब्जेक्शन घेतलं नाही, निवडणुकीची मतदार मशीन जी आहे ती सील करताना ऑब्जेक्शन घेतलं नाही. मात्र निवडणुकीच्या नंतर या ठिकाणी पवित्र निवडणूक आयोगावर तुम्ही त्या ठिकाणी संशय व्यक्त करता आहे. ज्या ज्या वेळी तुम्ही जिंकता तेव्हा मशीन चांगली, ज्या ज्या वेळी राहुल गांधी जिंकतात तेव्हा निवडणुकीची मतदार यादी बरोबर आहे, आणि जेव्हा ते हारतात तेव्हा मतदार यादी चूक असतं आणि त्या ठिकाणी मशीन बंद असतं किंवा मशीन खराब असतं. आता बिहारच्या निवडणूक आहे, महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक आहे. माझं खुलं आव्हान राहुल गांधीला आहे, देशातील पूर्ण काँग्रेस पार्टी महाराष्ट्रामध्ये कामाला लावा. आता ज्या मतदार याद्या येणार आहे त्या मतदार याद्यासुद्धा विधानसभेच्या निवडणुकीच्या आधारावर असणार आहे. प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक वार्डामध्ये, जिल्हा परिषदच्या गटामध्ये ही मतदार यादी प्रकाशित होणार आहे. आत्ताही ऑब्जेक्शन घेण्याची वेळ नाही, वेळ गेलेली नाही. आत्ताही तुम्ही ऑब्जेक्शन घ्या. मी तुम्हाला दाव्याने सांगतो, 51%च्या वर मतं घेऊन महाराष्ट्रातल्या सर्व महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका महायुती जिंकणार आहे. कारण या पवित्र निवडणुकीमध्ये इमानदारीने जनतेने आम्हाला मतदान दिले आहे आणि महाराष्ट्राची जनता ही देवेंद्र फडणवीसजीच्या सरकारच्या मागे, एकनाथ शिंदे, अजित पवारच्या सरकारच्या मागे उभी आहे. आणि मी खुला आव्हान राहुल गांधीला करतो, या महाराष्ट्रात एक तरी महानगरपालिका जिंकून दाखवा, एक तरी जिल्हा परिषद जिंकून दाखवा. खऱ्या अर्थाने काँग्रेस पार्टी ही या ठिकाणी ही हतबल झालेली आहे. राहुल गांधीचं नेतृत्व हतबल झालेलं आहे आणि हतबल झालेली पार्टी नेतृत्व वाचवण्याकरता राहुल गांधी निवडणूक आयोगावर आरोप करून आपलं व्यक्तिमत्व टिकवण्याचा प्रयत्न करताय, याच्यापेक्षा हे काही नाही. त्यांचा तो पारिवारिक कार्यक्रम होता, मला वाटतं त्या कार्यक्रमात ते बोलले आहेत, मला याबद्दल फार माहिती नाही, पण ते काय बोलले हे तुम्ही अजित पवार साहेबांनाच विचारलं पाहिजे. मला त्या ठिकाणी अजित पवारनी काय बोलले याच्यावर मी त्यावर व्यक्त होणे योग्य नाही.
इलेक्शन कमीशन ने यह भी कहा है कि इलेक्शन होके 8 महीने हो गए, लेकिन एक भी याचिका महाराष्ट्र में दायर नहीं हुई है.
मैं वही कह रहा हूँ कि पूरे चुनाव प्रक्रिया में जो इलेक्ट्रल रोल होता है उसके ऊपर ऑब्जेक्शन लेने के लिए समय दिया होता है. महाराष्ट्र के चुनाव में 1 लाख बूथ के ऊपर 1 लाख बूथ के ऊपर 1 लाख प्रतिनिधि कांग्रेस पार्टी के वहाँ पर थे. उन्होंने ना कोई इलेक्ट्रल रोल पे ऑब्जेक्शन लिया, कांग्रेस पार्टी ने कोई मतदार यादी पे ऑब्जेक्शन नहीं लिया. कभी उन्होंने उनके जिस दिन चुनाव चल रहा था उस चुनाव के कोई दिन भर ऑब्जेक्शन किसी ने नहीं लिया. चुनाव की मशीन जो सील हो गई उसके ऊपर ऑब्जेक्शन नहीं, काउंटिंग पर ऑब्जेक्शन नहीं है, कहीं उनकी याचिका दायर नहीं है. उसके बाद जानबूझकर हमारे संविधान से बनाई हुई महामानव डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर की संविधान ने दी हुई निवडणूक चुनाव इलेक्शन कमीशन के ऊपर जिस प्रकार से राहुल गांधी आरोप कर रहे हैं, खुद का हारा हुआ नेतृत्व, खुद की हारी हुई उनकी इमेज उनको टिका के रखने के लिए बार बार संविधान ने बनाया हुआ चुनाव आयोग को वो आरोपी बनाते हैं। ये देश के लिए अच्छा नहीं है, ये समाज के खिलाफ है, ये राष्ट्र के खिलाफ है, संविधान के खिलाफ है। राहुल गांधी को जनता ने सबक सिखाया है और अभी उनको ये मालूम है कि बिहार के चुनाव में और महाराष्ट्र की सारे स्थानिक इकाई के चुनाव में 13,000 सीट के चुनाव में कांग्रेस पार्टी तहस नहस होने वाली है और रोज कांग्रेस पार्टी को लोग छोड़ के जा रहे हैं। ये जो उनका नेतृत्व कमज़ोर हो गया है, उनकी पार्टी कमज़ोर हो गई है, वो पार्टी को बचाने के लिए चुनाव आयोग को कटघरे में ले रहे हैं।
जर सातत्याने मराठ्यांचा अपमान करत आहे, असंच जर अपमान चालू राहिला तर त्यांना तोंड दाखवायला जागा राहणार नाही, असं वक्तव्य जरांगे यांनी केलेलं आहे.
नाही, मला असं वाटतं यामध्ये जरांगे पाटील यांनी काय बोलले हे मला माहीत नाही, मी काय ते बघितलं नाही. पण या महाराष्ट्रातला जो मराठा समाज आहे, ओबीसी समाज आहे, 18 पगड जाती 12 बोलतेदार समाज आहे, मागासवर्गीय आदिवासी समाज आहे, या सर्व समाजाला न्याय देण्याचं काम आमच्या देवेंद्र फडणवीस सरकारने 2014 ते 19 या काळात केलं. मराठा समाजाचं सामाजिक आर्थिक सर्वेक्षण देवेंद्र फडणवीस सरकारने केलं. आत्ता देवेंद्र फडणवीस पुन्हा सरकार या ठिकाणी आहे, एकनाथजी अजित पवार आहे आणि आम्ही सर्व लोक मिळून मराठा समाजाला जे जे काही न्याय द्यायचे प्रश्न आहे ते आम्ही पूर्ण करतो आहे. आता नितेश राणे काय बोलले, जरांगे पाटील काय बोलले यापेक्षा मराठा समाजाला, ओबीसी समाजाला, मागासवर्गीयांना, SC STंना या महाराष्ट्राच्या सरकारने, देशाच्या सरकारने काय काय त्या ठिकाणी त्यांचं त्या ठिकाणी सामाजिक विचार केला पाहिजे याचा आपण या ठिकाणी काम केलं पाहिजे. मला तर माननीय प्रधानमंत्री मोदींचं आभार मानायचं आहे की आत्तापर्यंत काँग्रेस पार्टीने भूलथापा दिल्या जातनिहाय जनगणना करू म्हणून, पण कधी जातनिहाय जनगणना करून समाजाला त्या ठिकाणी मजबूत करण्याचं काम काँग्रेस पार्टीने केलं नाही. पण माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी जरांगेंनी म्हटलं होतं की समाजाचं सर्वेक्षण झालं पाहिजे, तर माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी येणारं जे सेन्सेस आहे, सर्वेक्षण आहे, जातनिहाय सर्वेक्षण या ठिकाणी होणार आहे आणि त्यातनं सर्वच समाजाला न्याय मिळणार आहे.